लागलं का पित्त उसळायला? हं? काय होतंय? मळमळतंय की जळजळतंय छाताडात? जरा काय ऍडव्हर्टाइजमेंट मिळाल्या की त्रास चालू. हा, कसं प्रोडक्ट आहे काय आहे, ते नाही बघायचं. येताना घेऊन ये. हा, चार आयफोन घेऊन ये. 1000 लोकांचे DM आले मला, फोन घेऊन ये. 1000 लोकांना घेऊन येऊ का मग मी? विमानाने येते मी, तर जहाजाने येणार आहे का? असं हुबलं कागदच वागता तुम्ही लोक. सिरियसली सांगते मी, जरा पण डोकं नाही आहे तुम्हा लोकांना की काय कमेंट करावी, कुठे करावी. हा, हे जर दुबईमध्ये मी करते ऍडव्हर्टाइजमेंट तर दुबईचंच प्रोडक्ट असणार ना. मी मुंबईत येईल तेव्हा बोंबलून सांगेन, ये बाबा कार्ट्यांनो, इकडे आली आहे मी इंडियाला, आता हे रुपीजमध्ये. तिथे वरती कॅप्शनमध्ये लिहिलेलं पण आहे AED, RS लिहिलंय का रुपीज? तरी पण हुबलं कागद काही प्रश्न विचारायचे. हा, येताना हे घेऊन ये, ते घेऊन ये. तसं काय कस्टमवाला माझा काकाच आहे ना, बोलेल एवढे घेऊन चाललीस फोन आणि काय डिमांड तर अशा, येताना तुला देतो आम्ही पैसे, गुगल पेवर पैसे देतो. मग एवढं खासदार आहेस तर ये इकडे आणि घे. हा, तिकीट नाही परवडत मला, मग गप बस ना. जेव्हा मुंबईमध्ये येईल आणि मुंबईमधल्या शॉपमध्ये जेव्हा करेल ना ॲडव्हर्टाइजमेंट, तेव्हा मुंबईच्या शॉपमध्ये जाऊन ऑनलाईन ऑर्डर करा आणि घ्या. दुबईमधलं गप चुपचाप आपलं मिळतंय बघायचं, तसलं नाही. म्हणलं जरा दाखवावं इकडचे शॉप कसे आहेत काय, पण नाही, ह्यांना उंगल्याच करायच्यात माकडच्या कुठचे. खरंच.